नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या 3 डिसेंबरसाठी आपण व्हिडिओ बनवतोय. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये 24,200 ते 24,225 हा एक झोन बनलेला आहे आणि आपण 24,225च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,200च्या खाली मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 3 डिसेंबरसाठी 52,000चा सपोर्ट बनलेला आहे आणि या सपोर्टच्या 52,000च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपण दररोज सेन्सेक्समध्ये एक BTST देत असतो आणि हा BTST 100 रुपयाच्या आसपासच दररोज आपण देत असतो आणि 100 रुपयाचा तुम्ही बघू शकता इथं ह्याचा हाय मारलेला आहे जवळपास 250, 150% रिटर्न्स दिलेले आहेत आणि दररोज 50 ते 100% रिटर्न्स या BTSTमधून मिळत असतात. आपण ही स्ट्रॅटेजी आपल्या कोर्समध्ये शिकायला मिळतं तुम्हाला. आता नवीन बॅच आपली 5 डिसेंबरपासून चालू होते. संध्याकाळची बॅच 7:30 ते 8:30. दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी दोन्ही सुविधा आहेत आणि तुम्ही या बॅचसाठी ॲडमिशन घेऊ शकता. 7व्या दिवसापासून आपल्याला लाईव्ह सेशन अटेंड करायला मिळतोय, तोही लाईफ टाईम. धन्यवाद.